नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. या निवडणुकाच्या अनुषंगाने राजकीय नेते वेगवेगळी वक्तव्य करत आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र दळवी यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सर्व जागांवर स्वबळावर लढण्याची आमची तयारी असल्याचं मोठं वक्तव्य आमदार महेंद्र दळवी यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण तापलं आहे. दरम्यान आढावा बैठकीतून आमदार महेंद्र दळवी यांनी आगामी काळातील निवडणुकीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये पक्ष ताकद म्हणून स्वबळावर सर्व जागांवर निवडणुका जिंकेल. शिवाय युती की महायुती याबाबत पक्षाची भूमिका असणारच आहे, परंतु रायगड जिल्ह्यातील सर्वच जागा शिंदे सेना जिंकेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. त्यामुळे राष्ट्रवादी सोबतच न जाण्याचा एकंदरीत सूर या बैठकीत आमदार महेंद्र दळवी यांचा दिसून आला आहे. यावेळी शिवसेनेचे सर्वच जिल्ह्यातील वरिष्ठ नेते मंडळी उपस्थित होते. दरम्यान गेल्या काही दिवसापासून रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना शिंदे गट असा संघर्ष सुरू आहे. खासदार सुनील तटकरे आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्यात सातत्यानं कलगीतुरा रंगल्याचं देखील पाहायला मिळत आहे. तसेच आमदार महेंद्र दळवी देखील तटकरे यांच्यावर कडाडून प्रहार करताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी महेंद्र दळवी यांच्यावर चीटर अशी टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना दळवी म्हणाले, तुझा बाप चीटर आहे, अशा शब्दात त्यांनी पलटवार केला. या विधानामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. आता महेंद्र दळवी यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.